तर शेतकऱ्यांना स्वतःपुरती करावा, अन्यथा ना विकून आणि बसून खावा.
बरोबर आहे. असं झालं तर काय कर्जबाजारी होऊन विनाकारण मजा नाही.
काय लागत शेत काय करायचं? अहो विकावंच लागणार आहे, मला तरी स्वतःला विकायची.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, दुप संध्याकाळचे वाजले जवळपास सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठी चले बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे दोन दोन चार लाईनीची आवक आहे, आवक मापात आहे. तिकडे नवीन माल मित्रांनो दिंडोरी पाटील जे माल आहे त्या बाजूला थांबतात, ते बघू शकता, ती लाईन सेपरेट आहे. इकडं जुने मिक्स मीडियम सगळे माल इकडं या पा या याच्यात आहे. बघूया आजची बाजारभाव परिस्थिती काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजची काय परिस्थिती मित्रांनो, संध्याकाळची बाजारभाव बदल आहे का बाजारभाव स्थिर आहे ते बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव येऊन जातील. चॅनलला कनेक्ट जर नसतील तर जाईल चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. याला मीडियम हो
कारण कडे दोनशे रुपयाने मागितलं.
मीडियम मध्ये पाऊन दोनशे मागत आहे.
दीडशे ते पावणे दोनशे पर्यंत दिला नाही का अजून?
नाही नाही
नाही नाही अजून एका दोन
शेवट आहे का आता?
आणि शेवट आहे आणि दोन ते पुढे होती
होईल.
दोन तीन कोडे आणि नंतरच्या काही लागवडी परत चालू होणार आहे.
हो
आहे ना, आहे ना.
आहे एक एक परत चालू आहे आता, चालू झाला, चालू होता जरा, आणि याच्यानंतर परत पुन्हा एक एकराचा आहे, परत एक एकर आर्यमान आहे, त्याच्यानंतर नाही नाही एकवीस चौऱ्याहत्तर आहे, आणि एक आता त्र्याऐंशीचा त्र्याऐंशी काय ती तिथं चालू झालं.
लॉक प्लॉट लावेल का? ठीक, आता ठीक आहे. अजून पण आहे नंतर. व्हरायटी कोणती लावेली आपली? एकशे आठ, एकवीस चौऱ्याहत्तर. बर. आणि प्लॉट कसं काय सध्या पावसामुळं काय?
सध्या पूर्ण लंबे झाले, काहीच नाही राहिले.
हा ठीक.
हा सुद्धा चालू होता, पूर्ण फळच तुटून गेले, फाटून गेले पूर्ण, क्रॅकिंग जास्त
हा ना, क्रॅकिंग जास्त समस्या आली.
क्रॅकिंग झाले, पाली राहिली झाडाला,
बरोबर, टिपक्याच्या समस्या भरपूर.
वाढले, डायरेक्ट वाढले, म्हणजे क्रॅकिंगच झालं आणि डायरेक्ट ते.
हा, नवी माल सुद्धा क्रॅक झाले हो,
पाऊस लय हो.
हो हो अवघड झालं
अवघड परिस्थिती.
नाही माणसं क्रॅक झाली.
हे. फक्त आता आठ दिवस आहे ना सर्वसामान्य जरा गर्दी राहील, याच्यानंतर मालच येणार
हा बरोबर,
अहो
नाही अशी परिस्थिती आहे.
माल नाही राहणार. बरोबर
वेळ जर त्याला गोयते भेटायचं नाही, पण काय काही
बरोबर. हा, आठ पंधरा दिवसात खरी
काही
बरोबर आहे.
परिस्थिती. पाऊस जर असे चालू राहिले तर काय होणार?
आता माझा चार एक चार एकराचा प्लॉट होता,
निसर्ग आहेच ना, निसर्ग काय
बरोबर
पण पूर्ण कसं झाला, दीडशे पावणे दोनशे गुवाहाटीला दिला.
शेतकऱ्याचे
बरोबर बरोबर.
त्याच्यात काय झालं,
काम अवघडच,
काय बरोबर आहे,
साडेचार लाखाचा खर्च, काहीच नाही आतापर्यंत, फक्त सव्वा लाख रुपये झाले.
अवघड आहे ना. दीडशे दोनशे मध्ये काय पैसे?
मजुरी जोडून फक्त सव्वा लाख झाले, म्हणजे किती जवळजवळ साडेचार लाख, सव्वा, त्याच्यातून सव्वा लाख गेले, खाली किती राहिले?
काही नाही फरक.
तीन लाख रुपये जवळपास लॉस.
एवढा घाटा आहे ते कर्ज, म्हणजे पैसे फेडायचे कसं, हा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे ना या भावात तर.
म्हणजे शेतकऱ्याचे पूर्ण हाल झाले.
बरोबर आहे. आणि हे जरी आता थोडेफार तीन एकशे किंवा सुपर माल जाऊ राहील त्याच्यात सुद्धा
आणि त्यातली त्यात आहे ना, हो हो काही नाही.
अडीचशे तीनशे रुपये जायला पाहिजे हिशोबानं.
मग आता हे माल नाही काही
आज आहे ना,
आता मालाला काय अडचण
तर तीनशे रुपये पर्यंत.
हो ना,
जरी मिळेल पण मग काय
बरोबर
म्हणजे आज आहे ना शेतकरी जगणंच मुश्किल झाले.
बरोबर आहे. खर्च वाढले,
ते बरं सांगायचं कोणाला, शासनाचं तर काही त्याच्यावर नाहीये.
कांद्याची ती परिस्थिती झाली, अवघड परिस्थिती.
किती रेडा कांद्याचं काय, अहो पाचशे आणि सातशे, जवळजवळ नव्वद टक्के काही लोकांचे सोडून गेले, काहीच नाही, हातातच नाही आले कांदे.
नाही आली खरी परिस्थिती.
मी सातशे रुपये कांदे विकले आता मागच्या हप्त्यात, शेवटचे कांदे.
नाही ना, आज पण तीच परिस्थिती चालू आहे. काय अवघड आहे टमाट्याचं तेच आणि याच्यात.
हा अहो शेतकरी, पहिली गोष्ट आहे ना, शेतकरी शेती आहे ना, आता एक तर शेतकऱ्यानं स्वतःपुरती करावा, अन्यथा ना विकून आणि बसून खावा.
तुमचे प्लॉट डायरेक्ट चालू
बरोबर आहे ना. असं झालं तर काय कर्ज बाजारी होऊन विनाकारण मजा नाही.
काय लागत शेत काय करायचं? अहो विकावंच लागणार आहे. मला तरी स्वतःला विकायची,
बरोबर,
कर्जरी बाजारी होणे ते काय जाणार आहे नुसका रुपया
मला स्वतःला विकायची चार एकर
काहीच
हजार
शेती,
नाही, काय नाही.
बाराशे रुपये देते मग काय
आणि तेवढं आहे तेवढं कर्ज फेडून द्यावा, मजेनं बसावं.
हे
बरोबर आहे,
काही टेन्शन करेन किती हाडा हाडाचे गाडे हे हाताचे बोट वाकडे होऊन गेले.
काही लोक गेला, काही महापूर गेले, काही गाव बुडले, बरोबर आहे का नाही?
काम करून करून या बा
बरोबर ना.
गोठेची गोठे बसून गेले शेतकऱ्याचे, काय काय
सरळ होत नाही, काम करून करून या वयात देखील काम करावं लागतं.
पाच आणि पन्नास हजार मध्ये काहीच होत नाही.
काय होतं सांगा ना तुम्ही.
किती द्या ते एक ट्रिप पन्नास हजार, किती पस्तीस हजार काहीतरी नाही एक ट्रिप, नुकसान भरपाई तरी होत.
अहो देता देता मागचं दावा
ते नाही तेरा का काही हजाराचं म्हणते लागत आहे का आला तुम्ही फक्त योग्य दाम द्यावा आम्हाला, तुमचं काहीच नको, निसर्ग सुद्धा आम्ही पाहू.
बरोबर आहे ना,
अहो सर्व हे शासनाचं आहे, निसर्ग आपत्ती आहे ना, येणारच आणि जाणारच, त्याच्यावर नाही शासन नियंत्रण करू शकत ना कोणी.
बरोबर आहे. नाही कोणीच नाही.
ती दैवी शक्ती आहे, ती आपत्ती आणणार आणि वरही काढणार. पण वर काढायचे दिवस आले काही शासन मरत नडत.
बरोबर आहे, बरोबर बरोबर
शासन केव्हा नडतं? ज्या वेळेला शेतकरी वर मुटकं करायचं बा त्याला काही जरी होईल त्यावेळेला शासन आडवं येतं.
बरोबर आहे, हा बरोबर आहे. बाउंड्री बंद, हे बंद, ते बंद, आयात कर, हे ठीक आहे.
अहो अनेक अडचणी आहे, शासनाचे काही धोरणं बरोबर आहे का?
बरोबर आहे, हे सत्य परिस्थिती.
पहिली गोष्ट आहे ना, हे बीजेपी सरकार आलं ना दोन हजार चौदा पासून शेतकऱ्याची वाट लावली. पूर्वी पाकिस्तान बाउंड्री चालू होती, जिथं तिथं दुश्मनी हो, सरकारचीच दुश्मनी येतो. आपण कोण कोणाशी भांडावा, व्यापाऱ्याशी भांडावा का मजुराशी भांडावा का खरं एखादं सामान घ्यायचं त्याच्याशी भांडावा,
बरोबर आहे,
मजुरांना काय घ्यायचं, हातावरचे माणसं आहे त्यांना काय करायचं?
म्हणजे जीवनच भांडायचं झालं. त्यांनी ते वेगळे आहे. अहो देश आहे ना, देश पंतप्रधान काय म्हणते माहिती का, देश सातव्या क्रमांकावरून तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर आला आणि शेतकरी भिकारी झाला.
बरोबर बरोबर, ही सत्य परिस्थिती.
म्हणजे हे सत्य आहे का? तिसऱ्यावर आला, काही झक मारायला आला हा?
कृषी प्रधान, कृषी प्रधान देश मध्ये.
कशाचा कृषी प्रधान? कृषी प्रधान नाही, काही नाही, काहीच नाही. जगामध्ये नाव कमवायचं आहे, जगात नाव कमवायचं, स्वतःची बायको फार नंगडी हिंडती, सगळे शेतकरी नंगडे नंगडे, चड्डी नाही घालायला, म्हणजे आजही भोंगळेचे उद्याही भोंगळेच राहणार आहे.
बर बरोबर आहे ना, बरोबर
जोपर्यंत हे सरकार आहे मोदीचं ना तोपर्यंत शेतकरी आहे ना नंगाच फिरणार आहे. आणि त्याला बोलण्यातही मजा नाही, त्या सरकारलाही बोलण्यात मजा नाही.
बरोबर. बोलून बोलून काहीच होत नाही आतापर्यंत, किती बोललं
काय बोलणार आहे, बोलणार काय? अहो ज्यानं लाजच सोडली, ज्याने लाज सोडली त्याला बोलण्यातही काय मजा आहे?
अवघड आहे. बरोबर आहे, अशी परिस्थिती
असं ते शासन आहे.
खरी.
एक बंधन नाही. कोण शेती मालाला, शेती मालाला कुठलेच भाव नाही. ते का भाऊ आता हा कांद्याचा टमाटरचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न तोच आहे, गहू करावं तर तेच आहे, सोयाबीन करावं तर तेच आहे.
सगळ्या सगळ्या
अरे करायचंच काय शेतकऱ्यांनी? दर वेळाला हे करायचं, फक्त एकच राहिला आता शेतकऱ्यांना फक्त विकावा. हा हा त्याच्या आईला ती बाई मरून तूच घेऊन जाय म्हणा, तिलाही तूच पोस, आम्हाला लागत आहे का आला बाय?
बरोबर. लाडक्या बहिणी
लाडक्या बहिणी तुलाच नाही. आणि त्यांना एकदा खायला घालून पाय, त्यांच्या प्रजेला घालून पाय, मोठे करून पाय म्हणून.
अवघड आहे.
अवघड समस्या आहे,
बरोबर आहे,
काय
विचार केला सोपा नाही.
बरोबर आहे,
जगायचं तर माणसं शानमध्ये जगला पाहिजे, शेतकरी का होईना पण त्याला बी काहीतरी आहे हो,
बरोबर आहे. खर्च आहे ना बाकीचे घरी.
काही ना काही खर्च आहे.
बरोबर, चालेल, चला काका धन्यवाद.
वाईट आहे, वाईट वाईट आहे शेतकऱ्यांचं जीवन वाईट.
काय लावले दादा याला आज? किती लावले रेट? दोनशे एकसष्ट रुपये. खाली व्हायचा.
चला. खाली व्हायचं सांगितलं.
गाव कोणतं माऊली आपलं? ओके, केडगावचा माल आहे, दोनशे एकसष्ट रुपये मीडियम. ठीक, जाऊ द्या. हा, काय भाव मागितलं याला?
तो म्हणतो अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ठीक आहे, मीडियम माल आहे, अडीचशे रुपयेपर्यंत सांगितले. तुमची काय अपेक्षा?
आमचे आहे साडेतीनशे रुपये अपेक्षा.
तीनशे साडेतीनशे रुपये. ओके, चालेल. खेडगाव गाव कोणतं?
सोनजा मोरकडा.
वरखेड. हो. मित्रांनो, वाजले जवळपास सहा आणि मंडीमध्ये पावसाला सुरुवात झाली. आवक बऱ्यापैकी जवळपास दोन त्या या दोन इथं लाईन सुटली, ती तिकडच्याच लाईन दोन लाईनी फक्त आवक आहे. बघूया अजून बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या क्वालिटीज तुम्हाला याच्यात बाजारभाव बघायला मिळणार आहे. काय भाव मागितलं दादा आज?
मागताय दोनशे एक्क्याण्णव तीनशे रुपयापर्यंत मागताय.
तीनशे रुपयेपर्यंत आहे. ठीक आहे, शेट आली बा आता.
थोडकर साहेब ते आमचे.
बोला बोला बोला.
लावा साडेतीनशे रुपये. आता तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे.
पावणे तीनशे रुपये लावू.
लाव तीनशे वर काहीतरी लाव.
अरे माल एक्सपोर्ट आहे का तो का गुवाहाटी बोल बरं.
चालू आहे ना मार्केट.
तुमची काय अपेक्षा आहे आजची?
तीनशे अकरा एकवीस लावले पाहिजे आमच्या अपेक्षा.
खाली व्हायला पाहिजे भाऊ तीनशे अकरा एकवीस मध्ये.
हो, खाली व्हायला पाहिजे.
कुठला माल आहे आपला?
एक रुपयाच.
एक रुपये. प्लॉट कसं काय तिकडे सध्या?
प्लॉट थोडे खराब होऊ राहिले, पण अजून एकशे आठशे प्लॉट बरे आहे अजून, ते लेटला आहे ते चालू होणार आहे अजून.
ठीक, अजून चालू होणार आहे ते? ठीक हा ना, मुहूर्त दसऱ्याचं चांगले एक प्लॉट त्या.
परवाकडे दसऱ्याला ओपनिंग राहील. हो, मुहूर्त राहील दसऱ्याला. चांगले का?
फळ कसं काय एकशे आठला?
चांगले आहे अजून तरी. आता मार्केटमध्ये या ते पहिल्यांदाच लावले नाही.
या कोणतं आहे आपल्या आर्यमान आहे का?
अरे मग
ठीक आहे, चालेल. एक रुपयाचे सगळे?
हो.
काय भाव मागितलं?
दोनशे सत्तर रुपये.
दिला का?
नाही अजून.
मागितला दोनशे सत्तरने. तुम्ही किती सांगितलं?
नाही, तीनशे सव्वा तीनशे.
आर्यमान आहे ना? मीडियम का? ठीक आहे, लोकल मीडियम.
दादू तुझं काय टाका दादू.
कुठले दादा? देवरगावचं. काय नाव आहे? ठीक आहे, चालेल.
चारशे एकवीस.
एकशे आठ आहे एकवीस चौऱ्याहत्तर.
नाही नाही, एकवीस चौऱ्याहत्तर.
किती
चारशे एकवीस एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला? ठीक आहे, पावती दिली ना?
हा पावती.
बरं ठीक. आणि याला मीडियमला शाहू आहे की?
शाहू त्याला नाही मागितलं.
हो. काय भाव मागितलं दादा आज?
हा, मागू राहिले अडीचशे दोनशे साठ पर्यंत.
एक्सपोर्ट खाली झालंय आता.
एक्सपोर्ट का? काय भाव खाली केले एक्सपोर्ट?
तीनशे अकावन्न.
तीनशे एक्कावन्न. काय भाव, किती भावाची पावती होती?
चारशे रुपये.
चारशे रुपये.
चारशे पन्नास रुपये. ठीक आहे, ते साहजिकच आहे, पण साडेतीनशेत खाली झाली भाऊ.
हा.
ठीक, नवीन माल होता ना?
हा, नवीन माल होता आता, हे एक्सपोर्टच्या मागचं.
बरं, याच्या त्याच्यामधलंच मीडियम आहे की?
हा, त्याच्यामधलंच.
हे काय भाव मागितलं?
हे अडीचशे रुपये मागू राहिले आता.
ठीक आहे, तुमची काय इच्छा आहे मग?
आमचे काही नाही, दोनशे साठ सत्तर
व्हायला पाहिजे बा तेवढ्यात. ठीक, गाव कोणतं आपलं?
रानवट.
किती आहे?
पंधरा झाली.
कमी नको लिहू फक्त.
ये किसी पर पट्टी बनेगी तेरी।
एक्कावन्न लाव.
तो कम यहीं पे जब तुम फालतू लेके जाओगे तो कटेगा तो यही वाले पे जाके। जो मंडी है ही ना मीडियम माल की, तो फिर क्या करेगा आदमी?
माल बडी येणार आहे.
माल बढ़िया है, पट्टी भी बढ़िया है, भाव भी बढ़िया है.
तिकडे जाऊन जे करायचं ते करा तुम्ही.
बता, फिर भी पट्टी दूंगा बना के, फिर भी
तिकडे जाऊन होतच नाही रे.
इक्यावन इक्यावन की ले जा, तीन जगह
तू तिकडं जातो, गाडी सोडितो आणि तू पळून येशील लगेच.
पुढं वा, पुढं.
इक्यावन
<laughs>
आणि तिकडं ते लगेच अं,
की ले जा भाई. वही तो इक्यावन की पट्टी दे देंगे, फिर वहां जाके दस बीस तीस रुपए कट हो जाएंगे.
इसमें नहीं हो गया?
इसमें खाली हो जाएगा इनका.
इसमें भी नहीं कर गए तो क्या शेतकरी क्या?
हाँ, पट्टी बना के दे रहे हो कैमरे के सामने,
काय करतो? एक्कावन्न कर.
वहां जाके कम करना पड़ेगा.
इक्यावन लगा के गए तो क्या कम करेंगे? तीस रुपये.
अहो, त्यांची ठरलं राहतो.
और जो माल है इतने का तो फिर क्या करा जाएगा निकालने से, आप बताओ.
एक्सपोर्ट वाले राहतो, त्यांचं ठरलं राहतो.
जब माल है, ये माल है इसमें तो इस, इसका यही चालू है.
बर, बघा आता शेतकरी न तुम्ही आता थोडंफार राहणारच, पाचही बोट सारखे नाही दादा.
देख रहे हो ना, ये खरड़ा है इसमें. वही तो क्या कभी हमारी तरफ से ही बोल दिया करो.
तुम्हारी तरफ से भी बोलेंगे ना. चलो, याला काय मागितलं दादा?
कुठला आहे माल? वडनेर भैरव.
काय भाव मागितला?
तीनशे अकरा मागू राहिले, पण मग आम्ही देऊ नाही राहिलो अजून माल.
तुमची किती अपेक्षा आहे?
आमचे आहे साडेतीनशे तरी गेला पाहिजे कमीत कमी, माल चांगला आहे ना.
एकशे आठ आहे का व्हरायटी?
नाही, अरे म्हणे.
अरे माने
हो.
मग तीनशे अकराची अपेक्षा आहे तुमची.
नाही, आमची दीडशे साडेतीनशेची अपेक्षा आहे, पण मग तीनशे अकरा मागून गेले, आम्ही दिला नाही.
लोकलला मागितला गुवाहाटीला?
Local local Local.
local. बरं, ठीक आहे, चालेल. आणि प्लॉट कस काय तुमच्याकडे सर?
प्लॉट अजून चांगला आहे, प्लॉटला काही अडचण नाही अजून.
किती कुठे चालू आहे आता याचे?
चौथा, आजचा पाचवा खोडा.
ठीक आहे, जवळ म्हणजे आता चालू झाले जवळपास पाच सात आठ दिवसापूर्वी.
हो, आठ दिवस.
आणि नंतरच्या लागवडी काय तिकडे परत?
नंतरच्या लागवड आहे आमच्या बरोबरची, पण मग प्लॉट चांगले आहे अजून.
भरपूर प्रमाणात चांगले प्लॉट.
किती झाली हो?
एकशे त्रेचाळीस.
काय लावायचं?
तीनशे.
दोनशे एकाहत्तर रुपये.
अच्छा,
नाही नाही.
मार्केट आहे दादा, आपल्या आपले मार्केट आहे.
ज्याचे त्याचे मार्केट. बर, चला येऊ का? शाहूची खरेदी करतात रामाशेठ.
हे चार लोकल आहे.
काय भाव मागितले आज शाहू? म्हणजे किती खाली केले आज
आज जवळजवळ तीनशे साडेतीनशे कॅरेट खाली केले. चारशे एक्कावन्न रुपयापासून चारशे एकाहत्तर पर्यंत.
शाहू ना? सुपर शाहू. ठीक आहे. आणि आर्यमानची काय परिस्थिती आहे आज?
अरे वांत तीनशे एक अकरा लोक.
सुपर क्वालिटी ते.
सुपर क्वालिटी आहे काय?
बर
अशी क्वालिटी लोकलच ना सगळे सव्वाशे बाकी.
बर, ठीक आहे, चालतंय. मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. आवक आहे जवळपास तीन ते चार लाईनींची आवक आहे. बाजारभाव चालू आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचे माल आहे ते तीनशे प्लस जाऊ राहिले, <coughs> तीनशे सव्वा तीनशे. गुवाहाटी गुवाहाटी आणि बांगलाचे माल आहे मित्रांनो, ते तीनशे प्लस जाऊ राहिले सगळे. आणि त्याच्या खालचे माल आहे मित्रांनो लोकल माल, ते लोकल माल चालू आहे मित्रांनो दोनशे पासून तर तीनशे रुपयापर्यंत. त्याच्यामध्ये लोकलमध्ये मीडियम क्वालिटीचे जे शेवटचे खुडे आहे मित्रांनो ते जाऊ राहिले दोनशे सव्वा दोनशे अडीचशे रुपयापर्यंत. त्याच्या प्लस मित्रांनो लोकल क्वालिटीचे जे माल आहे, लोकल जे चालू आहे अडीचशे पासून तर तीनशे पर्यंत ते चालू आहे. आणि शाहूचे रेट आहे मित्रांनो सुपर. आपण शाहूच्या व्यापाऱ्यांना विचारलं, शाहूचे रेट त्यांनी जवळपास साडेचारशे ते चारशे एकाहत्तर पर्यंत आणि साडेतीनशे रुपयापासून मीडियम क्वालिटीचे साडेचारशे पर्यंत त्यांनी खाली गेलेले. परिस्थिती आजची अशा प्रकारची मित्रांनो. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.